राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 23 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 76 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 700, जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 771 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 750, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 8506 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.